दुसऱ्या झाडावर जाते ना, आज आमची अवस्था तशी झाली आहे. खरंच आम्हाला देखील या घरट्यातून एक ना एक दिवस उडून जायचंच होतं आणि ती उडून जाण्याचा क्षण आता आलेला आहे.
शूटिंग कर, शूटिंग करा. शूटिंग करा, व्हिडिओ शूटिंग.
आठ वर्ष झाले या मी वटवृक्षाखाली शिकली, खेळली, नाचली, बागडली, पण ही छोटीशी चिमणी आज इथून निरोप घेत आहे. नेमकं निरोप म्हणजे काय हो? नि म्हणजे निघालेला, रो म्हणजे रोवलेला, प म्हणजे पुन्हा पुन्हा वळून पाहणारा असा हा निरोप. निरोपाचा छळ नाही, शुभेच्छाचा छळ नाही. निरोपाचा छळ नाही, शुभेच्छाचा क्षण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारा मन आहे. मित्रमैत्रिणी जमू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवरती, मित्रमैत्रिणी जमू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवरती, काढू आठवणी या शाळेची, प्रसन्न जगलेल्या प्रत्येक क्षणाची, प्रसन्न जगलेल्या प्रत्येक क्षणाची. पण त्यातला पहिला मित्र बोलतो, मायबोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणाऱ्या रक्तान त्यांचा. मायबोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणाऱ्या रक्तान त्यांचा. कदम मॅडम आमच्यासाठी आदर्श होत्या, कडक कदम मॅडम आमच्यासाठी आदर्श होत्या. आठवतं का मॅडमचा डायलॉग, अभ्यास करा अभ्यास करा. आता मी एक उदाहरण घेते. आता आपल्या वर्गातील अरमान, तो सारखं बाहेरच्या गोष्टी येऊन मॅडमला सांगायचा, मॅडम आज आमच्या गावात असं झालं तसं झालं, यांनी भांडण काढले त्यांनी भांडण काढले, आमच्या गावच्या प्रत्येक कोपऱ्यात काय घडतंय ना ते येऊन मॅडमला सांगायचा. आणि मॅडम काय म्हणायचे, अरे अरमान असले बाहेरच्या गोष्टी येऊन सांगत जाऊ नको रे, थोडं अभ्यासाच्या बाबतीत थोडं सांगत जा. आणि मॅडमचा नेहमीचा डायलॉग, जर आपण म्हणा विचारलो मॅडम आम्हाला वॉशरूमला जायचे, तर मॅडम काय म्हणायचे, त्या कारगलच्या लोकांना काय डायबिटीज आहे का, असे नेहमी म्हणायचे. पण त्यातला दुसरा मित्र बोलतो, जशी शब्दांची जोडी तशी गणिताची गोडी, जशी शब्दांची जोडी तशी गणिताची गोडी, अशा मला गोड गोड बोलून शिकवणारे असे आमचे शेतसनी सर. खरंच शेतसन सर नेहमी मुलांना म्हणायचे, मुलांनी किती मनाने गणित सोडू द्या, शेतसन सर काय म्हणायचे, नोडकोण मंत्री अरमांदू, कारण तो गणितात थोडा हुशार होता ना, म्हणून असे म्हणायचे सर. आणि सरांचा नेहमीचा डायलॉग, पसायदान म्हणता प्रार्थना वेळी पसायदान म्हणताना मुली माग मुलं पुढं म्हणाले ना, तर सर काय म्हणायचे, या तेरी कडी कोण करी कडी, असं सर नेहमी म्हणायचे. पण त्यातला तिसरा मित्र बोलतो, आठवा आठवा कोण राहिले, आठवा आठवा कोण राहिले, तेव्हा आठवले की चुंगीवड्या सरांना विसरले होते. ते सर नेहमी आमच्याकडून होऊन बोलायचे. एखाद्या वेळी जर मॅडम ते गोष्ट नको म्हणत असेल ना, तर सर काय म्हणायचे, घेऊ की, त्याला काय होतंय, घेऊ घेऊ. आणि आणि सर आणि एखाद्या वेळी जर आमच्या वर्गातली मुले आम्हाला चिडवले तर सर तर त्या सर सर तर त्यांना आधी समजावून सांगायचे. आणि काय म्हणायचे, ए मुलांनो तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, तुम्ही ऐकून घेतलं तर बरं, परत तुम्हाला दुसऱ्यांदा सांगतो, तुम्ही ऐकून समजून घेतलं तर बरं, परत तुम्हाला तिसऱ्यांदा सांगतो, तुम्ही ऐकून समजून घेतले नाही तर तुमचं काय खरं नाही.
असे नेहमी म्हणायचे. आणि सरांच्या हातात नेहमी छडी असायचा, ते पण मारायला. सर सरांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभलेलं आहे. खरंच सर सर्वांना एका वडिलांप्रमाणे समजावून सांगायचे. खरं सरांचे कितीही कौतुक केले तरी कमीच आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या चुंगीवड्या सरांसाठी. कलेचे ज्ञान असणारे आणि वक्तृत्वाची आवड असणारे, कलेचे ज्ञान असणारे, वक्तृत्वाची आवड असणारे असे आमचे साबळे सर. खरंच साबळे सर सुद्धा साबळे सरांचा सुद्धा मला नेहमी मार्गदर्शन लाभलेलं आहे. खरंच साबळे सर आमच्यासोबत नेहमी हसत खेळत असायचे. आणि सरांची पण एक डायलॉग होती, ज्यांचं अक्षर चांगलं नाही त्यांना काय म्हणायचे सर? तुम्हाला अजून जादूची कांडी भेटली नाही वाटतं, अजून उद्या आणतो जादूची कांडी.
हो सर, हो सर.
याद आएंगे जो सारे पल जो आपके साथ बिताए थे, याद आएंगे जो सारे पल जो आपके साथ बिताए थे, कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए, कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए. स्वभावानं खूप शांत आणि मनानं दिलदार, स्वभावानं खूप शांत आणि मनानं दिलदार असे आमचे बगले सर. खरंच दुसरीला असताना मला बगले सरच होते. खरं तर आज मी एवढं धैर्याने विचार प्रकट करू शकते हे फक्त म्हणजे फक्त त्यांच्यामुळेच. तुम्ही असं म्हणू नका की मी स्वतःचं कौतुक करून घेते. आता मला सांगा, सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं किंवा घेणं ते वेगळं असतं आणि पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं किंवा घेणं ते वेगळं असतं. तर त्यावेळी बगले सर आम्हाला शिक्षणाच्या वळणावरती आणून सोडलं. आणि तसेच सर सरांना कदाचित आता आठवतं का नाही माहीत नाही, पण ते सर मला दुसरीला असताना एकदाच मारले होते. असं म्हणू नका की मला एकटीलाच मारले, तर सर सर्वांना मारले होते, कारण अभ्यास पण होता. तर त्यावेळी सर मला काय म्हटले होते, मला तो क्षण आणि तो शब्द मला अजूनही आठवते. तर त्यावेळी सर मला म्हटले होते की सृष्टी, तू अभ्यास कर आणि तू समजूतदार आहेस, तू करू शकतेस. त्या तेव्हापासून माझा एक सुद्धा अभ्यास अपूर्ण नाही बरं का. स- दुसरी ते पाचवी मला बगले सर होते. दुसरी ते पाचवी मला बगले सरच होते आणि पुढे सहावी ते आठवी मॅडम. मॅडमना पण विचारा मी एकदा तर अभ्यास आपण ठेवते का नाही ना मॅडम.
असंच का सातक फिराक.
आणि सर्वांचे लाडके, सर्वांसोबत खेळीमेळी असणारे असे आमचे टेळे सर. खरंच टेळे सरांचं सुद्धा मला नेहमी मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन म्हणजे जास्त करून वक्तृत्वामध्ये लाभलेलं आहे लाभलेलं आहे. खरंच ते सर सुद्धा खूप चांगले होते. खरं तर ते सर चांगले होते नाही तर ते आहेत सुद्धा. आणि सर सर्वांसोबत गोड गोड बोलणारे आणि सर्वांसोबत खेळमिळी असणारे असे आमचे हंडे सर. कदाचित सर आज आले नाहीत, पण त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभलेलं आहे. जास्त करून त्यांचं मार्गदर्शन आम्हाला खेळामध्ये लाभलेलं आहे. आणि नेहमी हसणारे, स्वतः हसणारे पण नेह- दुसऱ्यांना पण हसवणारे असे आमचे कमळे सर. त्यांनी सुद्धा आज शाळेला आ- आले नाही, पण त्यांचे देखील आम्हाला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कार्यक्रमात अ, मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे मुख्याध्याप आमचे मुख्याध्यापक बुदाळे सर, ज्या दिवसापासून आमच्या शाळेला बुदाळे सर मुख्याध्यापक म्हणून लाभलेले आहेत तेव्हापासून आमची शाळा एवढी नाही एवढी नाही तर एवढी सुधारलेली आहे. खरंच येथील शिक्षकांचं मला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. जसं आम्ही पहिल्यांदा येताना किती आनंदाने आलो.